माजी खासदार राजन विचारे यांच्या वक्तव्याविरोधात युवा सेनेने काल ठाणे शहरात निषेध आंदोलन केलं. माजी खासदार राजन विचारे यांनी एका मुलाखतीदरम्यान भारतीय जवानांनी अतिरेक्यांची हत्या केली म्हणजे काय कोणावर उपकार केले का, असे उद्गार काढले होते. याचा निषेध व्यक्त करत युवा सेनेच्या वतीने राजन विचारे यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. राजन विचारे यांनी असे उद्गार काढून सैन्याचा अपमान केला असल्याचं युवा सेनेचं म्हणणं होतं. त्यांनी ताबडतोब सैन्यदलाची माफी मागावी असं यावेळेस नितीन लांडगे यांनी म्हटलं आहे. यावेळेस युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि तुम्ही बघितलात की परवाच त्यांनी एक बाईट दिली की भारतीय सैन्यांनी कंठस्थान अतिरे अतिरेक्यांना मारून आमच्यावर मेहरबानी केली का? हा वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आज युवा सेनेच्या माध्यमातून इकडे आलेलो आहोत. प्रमुख मुद्दा हाच आहे, लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे, विधानसभेमध्ये पराभव झालेला आहे. कुठेतरी ह्या दोन पराभवांमुळे त्यांचं मानसिक संतुलन हे ढासळत चाललेलं आहे आणि कुणावर टीका करायची कुणावर टीका करायची नाही ह्याचं तारतम्य कुठेतरी त्यांना आता गवसत नाही आहे. म्हणून त्यांनी भारतीय सैन्यांवर, जे की आपल्या प्राणाची बाजी लावून आज आपल्या देशाच्या रक्षणासाठी सीमेवर उभे आहेत, आणि त्यांना जर तुम्ही आमच्यावर मेहरबानी केली का जर असे वक्तव्य काढत असेल तर काल आम्हाला सांगायचं की होय, आपल्या भारतीय सैन्यांनी मेहरबानीच केलेली आहे आपल्याला. आज ते देशावर, देशाच्या सीमेंवर छाती ठोकून उभे आहेत, त्याच्यामुळे आज आपण शांतपणे झोपू शकतो. परंतु असा भारतीय सैन्याचा अपमान करणाऱ्या राजन विचारेंना ठाणेकर जनतेने जे लोकसभेमध्ये घरी बसवलेलं आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा घरी बसवलेलं आहे, त्याचमुळे तो योग्य निर्णय आमच्या सगळ्यांचा झालेला आहे. आणि कुठेतरी त्यांचं जे मानसिक संतुलन ढासळत चाललेलं आहे त्याचा उपचार करण्यासाठी आज आम्ही ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलला एक बेड रिझर्व्ह केलेला आहे आणि याचा पूर्ण खर्च युवा सेना ठाणे जिल्ह्याचे पदाधिकारी उचलणार आहेत. थोड्याच वेळात तिकडे केस पेपर आम्ही काढायला जाणार आहोत आणि हा एक आगळा वेगळा निषेध आम्ही राजन विचारे साहेबांना करत आहोत. आणि त्यांना आमचं एकच सांगणं आहे की तुम्ही तुमचं हे वक्तव्य मागे घ्या, अन्यथा ठाणेकर जनता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर तुमची इच्छा असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला भोपळाच देईल.